आपण कळालं आपल्याला की आपण चुकीच्या रेल्वेमध्ये बसतो, तर पहिल्या स्टेशनला उतरा आपण. त्याच्यानंतर ठरल्यानंतर मी एकटा झाला, त्याला वाटलं बाळा बांगर माझ्या विरुद्ध बंडखोरी, आणि ती बंडखोरीच होती. आपण कुणाशी मैत्री करतो हे का आपल्या हातात नसतं, पण जेव्हा आपल्याला कळतं संगत चुकली त्यावेळेस दूर जाणं गरजेचं आहे. त्या संगतीचा मला त्रास माझ्या लोकांना आईवडिलांना झाला, त्यापेक्षा ह्याच्यापेक्षा काय मला पाहिजे अजून. तर नक्कीच वाल्मिक कराडने फार प्रकारे लोकांना छळलेलं आहे, फार त्रास दिलेला आहे, फार हा लोकांचे अंत पाहिलेला आहे, हत्या केलेल्या आहेत, विचित्र विचित्र प्रकारे सायको किलर सारखं सर्व प्रकारे. हा मध्ये भगवान बाबाचं समाजसुधारक आणि क्रांतिकारी हे माझं रक्त नसानसामध्ये आहे, त्या नसाच्या रक्ताच्या नसानसा ठेंबामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार आहेत. नक्कीच
Beed जिल्ह्यामध्ये सह महाराष्ट्रामध्ये वाल्मिक कराडची किती दहशत होती हे अनेक उदाहरणं आता मागच्या काही काळामध्ये उघडकीस आले आहेत. वाल्मिक कराड कशा प्रकारे Beed जिल्ह्यात दहशत माजवत होता याचे अनेक ठिकाणच्या कॉल रेकॉर्डिंग असतील, अधिकाऱ्यांच्या बाईट असतील, मागच्या वेळेस समोर आले आहेत. परंतु वाल्मिक कराडसोबत काही वर्षापूर्वी त्यांचे म्हणजे एक मित्र म्हणून आणि चांगली सोबत असणारे जे विजय बाळा बांगर आहेत त्यांनी आज काही धक्कादायक खुलासे केले आहेत, काही कॉल रेकॉर्डिंग व्हायरल केले आहेत, काही फोटो व्हायरल केले आहेत. ते आपल्यासोबत आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊ की नेमकं काय प्रकार होता. आपण पाहतोय की एकेकाळी वाल्मिक कराड आणि तुम्ही सोबत होतात आणि नंतरच्या काळात तुमच्यावरच गुन्हे नोंद झाले, तुमची फॅमिलीमध्ये टाकण्यात आली.
नक्कीच वाल्मिक कराड सोबत मी राहत असताना आधी कोणीच कोणत्या वाईट हेतूने कोणाशी मैत्री करत नाही की स्वतःचं वाटोळं करून घ्यायचं, स्वतःवर खोटे गुन्हे दाखल करून घ्यायचे. वाल्मिक कराडची इमेज पण Beed जिल्ह्याला माहीत नव्हते, असं गैरवर्तणूक करणारा वाईट विचारसरणीचा व्यक्ती आहे. आम्ही जवळ गेलो त्यावेळेस बरं चाललं होतं थोडंफार. त्याच्यानंतर जेव्हा वाल्मिक कराड काय कुटुंबाला त्रास द्यायला लागला, खंडणी गोळा करायला लागला, त्रास द्यायला लागला, खोटे गुन्हे दाखल करायला लागला, हत्या करायला लागला, त्यावेळेस आपण कळालं आपल्याला की आपण चुकीच्या रेल्वेमध्ये बसतो, तर पहिल्या स्टेशनला उतरा आपण. त्याच्यानंतर ठरल्यानंतर मी एकटा नाही उतरलो, ज्या कुटुंबाला त्रास होत होते ते कुटुंब पण माझ्यासोबत मी घेतले. वाल्मिक कराडचा इगो हार्ट झाला, त्याला वाटलं बाळा बांगर माझ्या विरुद्ध बंडखोरी, आणि ती बंडखोरीच होती. आपण कुणाशी मैत्री करतो हे का आपल्या हातात नसतं, पण जेव्हा आपल्याला कळतं संगत चुकली त्यावेळेस दूर जाणं गरजेचं आहे. त्या संगतीचा मला त्रास माझ्या लोकांना आईवडिलांना झाला, त्यापेक्षा ह्याच्यापेक्षा काय मला पाहिजे अजून. तर नक्कीच वाल्मिक कराडने फार प्रकारे लोकांना छळलेलं आहे, फार त्रास दिलेला आहे, फार हा लोकांचे अंत पाहिलेला आहे, हत्या केलेल्या आहेत, विचित्र विचित्र प्रकारे सायको किलर सारखं सर्व प्रकारे हा. आणि हा उघडकीस आणणार आहे. अजून फार रेकॉर्डिंग आहेत, अजून फार रहस्य आहेत. आणि वाल्मिक कराडची माझी व्यक्तिगत लढाई आहे, तो पण लोकांना म्हणत मी कुणाला सांगू, लोक विचारायचे काय झालं तुझं आणि बाळा बांगरचं, बांगर ते म्हणला नाही बांगर साहेबाचं बांगर मावशीचं माझं काही नाही, बाळा बांगरची माझी लढाई आहे. आता आहे तर तो पण सांगत नव्हता, कारण त्याला सांगायला तोंडच नव्हतं. मला आहे ना, मी नीतिमत्तेच्या बाजूने आहे. दाखवा माझं काय अफेअर दाखवा, माझं दुसरं लग्न दाखवा, तो चर्चा करतो. मी कोणाकोण खंडणी घेतली, माझ्याकडून कोणी पीडित आहे. मी मानवतावादी विचारसरणीच राहिलेलो आहे. मी पहिलेच सांगितलेलं आहे, माझ्या अंगामध्ये भगवान बाबाचं समाजसुधारक आणि क्रांतिकारी हे माझं रक्त नसानसामध्ये आहे. त्या नसाच्या रक्ताच्या नसानसा ठेंबामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार आहेत. नक्कीच हा लढा आपल्या सगळ्यांच्या साथीने, जनतेच्या आशीर्वादाने उभा करणार आहे.
ज्या गोष्टी तुम्हाला कळल्या त्या गोष्टी धनंजय मुंडे यांना कळल्या नाही किंवा वाल्मिक कराड जो करत होता तो धनंजय मुंडे यांना माहीत नव्हता?
नाही, मी नक्कीच ह्याच्यावर सत्यता सांगेन तुम्हाला की ज्यावेळेस आमचे नेते होते धनंजय मुंडेजी, त्यांच्यासोबत मी होतो, त्यांच्या फार लोकांना जवळच्या वाल्मिक कराडनी त्रास दिलेला आहे, त्यापैकी मी पण एक आहे. तर ते थोडं राज्याच्या लेवलला वर वगैरे होते, त्यांना काही गोष्टींच्या खालच्या एवढ्या कल्पना नसत्या की वाल्मिक कराड हे करतो. मी त्यांना एक दोन वेळेस सुचवलं होतं, त्यांना पण मला त्यांनी सांगितलं होतं आपण भेटून चर्चा करू, पण मी कधी भेटू ह्याच्यामुळे शकलो नाही, कारण वाल्मिक कराडची सगळी यंत्रणा सज्ज होती आणि आमच्या दोघात जर भेट झाली असती तर वाल्मिक कराडने अजून काहीतरी जास्तच त्यावेळेस माझ्या आईवडिलांवर अजून केस केले वगैरे असते. पण ठीक आहे, आता हे पहा, त्यांना माहीत असो किंवा नसो, पण वाल्मिक कराड हा वाईट व्यक्ती होता आणि कोणत्याही नेत्याला असं वाटत नाही की आपल्या हाताखालचा काम करणारा हा एवढा वाईट विचित्र माणूस आहे. मी म्हणलं ना, वाल्मिक कराडची वैयक्तिक यंत्रणा ही त्यांच्या नेत्यांना आणि त्याच्या जवळच्या लोकांना पण माहीत नसेल, तेवढी मला माहिती आहे. तो ठीक आहे ना, तो तत्कालीन पालकमंत्र्याच्या जीवावर जिल्ह्यामध्ये यंत्रणा चालवत होता, पोलीस प्रशासनात त्याची ओळख होती, प्रशासनातले अधिकारी तो आणायचा. बीड जिल्ह्याच्या बाहेर आयुक्तपासून पार कमिशनर पासून पार कोणता पण मोठा बिझनेसमॅन अधिकारी त्याचं काय ऐकत होता. आणि बीड जिल्ह्याच्या जीवावर कुठं रोजची 8 आणि 10 कोटी खंडणी होत असती का? शक्यच नाही. बीड महाराष्ट्रातून कलेक्शन होतं वाल्मिक कराडचं, बाहेर राज्यामध्ये. आणि ते नक्की पुढच्या वेळेस मी सर्व ह्याच्यावर आवाज उठून व्यवस्थित सविस्तीरपणे मी सर्व सांगेन.
प्रेसमध्ये बोलताना तुम्ही म्हणले की अमुक अमुक अधिकाऱ्यांना बीड जिल्ह्यात आणलं होतं, नेमकं ह्यात काय?
नक्कीच, बापरे, ते अधिकारी तर असे आणले होते, वाल्मिक कराड नाच मला का नाचायचे, उठ मला का उठायचे, आणि घे ह्याला आतमध्ये घे, कुणाला पण घे, एवढंच काय. त्यांनी एक दिवस असे आले असती त्यांच्या नेत्यांवर पण केस टाकले असते, वाल्मिक कराड मध्ये टाकले असते. ती वेळ येणार, त्याच्यावर पण मी खुलासे करतो ना. सगळे अधिकारी मनमर्जीतले होते साहेब, सर्व त्यांच्या ऐकण्यातले होते आणि त्यांनी आणलेले बरं का, सगळे नाही, म्हणजे 95% पैकी म्हणलं नाही, जे 4-5% होते ते सगळे वाल्मिक कराडचे पेटेंट लोक होते, म्हणजे पट्टा बांधल्यासारखे. आणि ह्यांना माहीत पण नव्हतं की आपण पोलीस यंत्रणेत काम करतो, महसूलमध्ये करतो, आरोग्य विभागात करतो. फार यांनी विचित्र प्रकार केलेला आहे.
तुमच्यावर सुद्धा खंडणीचा गुन्हा दाखल केलेला होता, तुमच्यावर बी काही तुमच्या अकाउंटवर अकाउंट ट्रान्सफर झालं होतं?
पाडो तालुका दूध संघ आहे, मी त्याचा अध्यक्ष होतो. त्यांनी माझे असे बरेच माझे मित्र आहेत अजून, त्यांच्या खात्यावर पण पैसे टाक, ब्लॅकचं व्हाईट करण्यासाठी पोच करा, त्यांच्या कोणत्या यंत्रणेला पोच करायचं मी ते सांगतो ना. बीड जिल्ह्याच्या बाहेरची यंत्रणा आहे, अराजकीय यंत्रणा आहे. मला जर आता तुम्हाला सांगतो, मला कितीतरी अधिकाऱ्यांचं मला प्रेशर आहे, बाबा आमचा खुलासा होईन, आमचे नाव घेऊ नको. त्याच्या वरच्या यंत्रणेचा मला दबाव आहे, जी अराजकीय यंत्रणा आहे बाहेरची, आमचे खुलासे करू नको. आम्ही धाडस करून बोलतोय ना, एवढं हिंमत करून बोलतोय, नक्कीच सांगणार आहे, सगळं बाहेर येणार आहे. मी काय बघा त्याच्याकडून खंडणी घ्यायला आणि त्याच्याकडून मला पैसे घ्यायला, मी कोविडमध्ये काम केलंय, माझं घरचं मी खाऊन पिऊन सुखी आहे, मला 2 टायमात चपाती खायला आहे, त्याच्या वाचून काय काय मी उद्या रस्त्यावर आलो तर मी मोलमजुरी करेन ना, काम करेन, त्यात लाजण्यासारखं काय. मग त्याच्यासोबत राहिला सुद्धा मोक्यात असतो. आणि त्याच्यात माझं बघा कोणतं ते पाडदा तालुका दूध संघाचा आणि त्याचा त्यांनी काय व्यवहार केलता, अशा अनेक करोड अब्जाचे व्यवहार आहेत, हे सगळे खुलासे करतो ना ह्याच्यामध्ये, काहीच विषय नाही.
वाल्मिक कराड सोबत होते, तुम्हाला काही त्यांच्या गोष्टी माहिती आहेत? सध्या पाहिलं तर वाल्मिक कराड हे मधी आहे, परंतु ती दहशत संपली असं वाटतं जिल्ह्यातून?
कसं असतं साहेब, एखादी आपल्याला हाताला जखम झाली, ती जखम भरून आली पण वन राहतात नाही. जसं त्या लोकांना, पीडितांना त्रास दिलेला आहे, त्यांचा आत्मा खचलेला आहे, मनोबल खचलेलं आहे, आत्मविश्वास कमी झालेला आहे, त्रास झालेला आहे. आज माझी जी मेंटॅलिटी आहे ती स्ट्रॉंग आहे, मानसिकता माझी लढण्याची, माझे आई वडील खंबीर आहेत, शून्यातून विश्व निर्माण केलेलं आहे. मला पण हार अपमान पचवण्याची सवय आहे. आणि तसं सर्वसामान्य लोकांचं सगळ्यांचं नसतं, असे 100 10-5 जण असतात, पण सर्वसामान्य जनता पुढे येण्यासाठी त्यांच्यावर दहशत आहे वाल्मिक कराडची, अजून पण आहे. तुम्ही माहिती आहे का व्यवस्थित? उलट वाल्मिक कराड अजून पण सक्रिय आहे, त्याला बीड जेलमधून हलविणं काळाची गरज आहे. अंडरसेलला टाकलं पाहिजे, त्याच्यासाठी पण अर्ज देणार आहे.
एवढा दिवस का लागले प्रेस घ्यायला तुम्हाला?
साहेब आता हे तुम्हाला जे डाटा दिला सर, तो डाटा कलेक्ट करण्यासाठी वेळ लागला ना. आता मला माझ्या मागं किती यंत्रणा लागली होती, त्याला बाळा बांगरला मारू वाटत होतं, हाणू वाटत होतं, ताब्यात घेऊ वाटत होतं, जेलमध्ये टाकू वाटत होतं, पण ते काय करू शकत नव्हता. माझ्यापर्यंत पोलीस यायचे आणि तिथून वापस जायचे. त्याला पुन्हा वाटायचं बाबा की ह्यो आपल्यासोबत राहिलेला आहे, हे तो मला पुन्हा ऑफर द्यायचा की अजून मिटून घे, मिटून घे. माझी जर आईमध्ये टाकली तरी मी मिटून घेतलं नाही, वडीलमध्ये टाकले तरी मिटून घेतलं नाही, माझे सोबतचे भाऊ बिव सोबत टाकले, माझ्या आतमध्ये टाकले, मी फरार होतो, मी का नाही मिटून घेतलं? ह्यांच्या पुढे झुकायचं नव्हतं मला. कारण मी जर एक बाळा बांगर घाबरला असता तर असे अनेक माझ्यासोबतच्या आयुष्यभर मी घाबरत राहिलो असतो. साहेब जे वेळ ते वेळ लढा द्यायचा.
शेवटचा प्रश्न, हे जी काही प्रूफ तुम्ही आता प्रेसमध्ये मांडले, संबंधित विभाग किंवा गृहमंत्र्यांना तुम्ही भेटणार आहात?
हो नक्की प्रूफ देणार आहे ना. हे दलित कुटुंब पण पुढे येणार आहे, पुढे यायला पाहिजे. दलित का म्हणायचो, आपल्यातलंच कुटुंब आहे ना ते. जात धर्म हिंदू मुस्लिम कसले आले ते आपण पाडलेले आहेत ना, सगळ्यांचं रक्त लाल आहे, सगळे मानवतावादी आहेत. हे प्रूफ देणार आहे. त्या कुटुंबाला पण आपण सगळ्यांनी साथ द्यायची. त्या कुटुंबाचा जरी माझ्या नजरेमध्ये थोडा क्षणिक विषय असा तर हजार पट त्रास दिले कुटुंब आहे, आणि पुढे येणार आहेत नक्की. ह्यांनी काय काय प्रकार केलेत, कसा अधिकारी ऐकत नसल्यावर एखादा स्वाभिमानी अधिकारी पण ह्यांनी झुकार लावला हो, स्वाभिमानी लोक पण वाल्मिकनी झुकार लावले, कसे त्यांच्या कुटुंबापर्यंत गेले, कसे ब्लॅकमेलिंग केलं, कसं हनी ट्रॅप असले, काय केले, सगळे खुलासे होते स्टेप बाय स्टेप.
धन्यवाद. आपण पाहतोय आपल्यासोबत बाळा बांगर होते आणि त्यांनी खूप काही धक्कादायक खुलासे केले आहेत. तेच म्हणतायत ते जर खरं असेल तर ही जी वृत्ती आहे ती ठेचणं गरजेचं आहे, कारण की बीड जिल्हा हा संतांची भूमी आहे आणि या जिल्ह्यामध्ये जर राजकीय आश्रय घेऊन कुणी जर दहशत माजवत असेल तर हे बीड जिल्ह्याला आणि महाराष्ट्राला सहन होणारी गोष्ट नाही. यामुळे आता या पुराव्याच्या अनुषंगाने तरी पुढील कोर्टातली जी प्रक्रिया आहे ती अजूनही भक्कम होऊन ह्यातली जे काही आरोपी आहेत त्यांना कठोरात कठोर शिक्षा होणं गरजेचं आहे. कॅमेरामॅन रवींद्र गंभीरसोबत मी जालिंदर धांडे, पाटोदा.